नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या कामाचा खरं तर अविभाज्य भाग आहे. तो म्हणजे KYC, म्हणजेच आपल्या ग्राहकाला जाणून घ्या. रिझर्व्ह बँकेच्या नवीन नियमांनुसार ह्या प्रक्रियेत आपली भूमिका किती महत्वाची आहे हे आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
हा प्रश्न हा प्रश्न आपण जवळजवळ रोजच ऐकतो, नाही का? खातं उघडायला इतके सगळे डॉक्युमेंट्स कशाला लागतात? हा ग्राहकांचा एक अगदी स्वाभाविक प्रश्न आहे. आज आपण ह्याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत, जेणेकरून आपल्या कामाचं खरं महत्त्व आपल्या सगळ्यांच्याच लक्षात येईल.
तर ह्या प्रश्नाचं उत्तर खूपच महत्वाचं आहे. बघा, आपण फक्त कागदपत्र गोळा करत नाहीये, तर आपण आपल्या देशाच्या आर्थिक प्रणालीचे पहिले संरक्षक आहोत. आपण घेतो ना ते प्रत्येक कागदपत्र, ते त्या संरक्षणाची एक मजबूत वीट आहे असं समजा.
आजच्या चर्चेत आपण पाच महत्त्वाचे टप्पे पार करणार आहोत. सगळ्यात आधी KYC इतकं महत्त्वाचं का आहे ते बघू. मग त्याचे चार मुख्य आधारस्तंभ कोणते आहेत ते समजून घेऊ. त्यानंतर ग्राहकांची ओळख आणि जोखीम कशी तपासायची, त्यांच्या व्यवहारांवर नजर कशी ठेवायची आणि सगळ्यात शेवटी या सगळ्यात आपली नेमकी भूमिका काय आहे हे स्पष्ट करू.
चला, आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. KYC खरंच इतकं महत्वाचं का आहे? हे फक्त एक नियम नाही, तर संपूर्ण सुरक्षित बँकिंग प्रणालीचा तो पाया आहे. ते कसं हे आपण आता समजून घेऊया.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी अगदी स्पष्टपणे लक्षात ठेवली पाहिजे. KYC हा काही बँकेने तयार केलेला नियम नाहीये, तर तो एक राष्ट्रीय कायदा आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा दोन हजार दोन अंतर्गत आर्थिक गैरव्यवहार आणि दहशतवादाला होणारा वित्तपुरवठा रोखण्यासाठी ही प्रक्रिया बंधनकारक केलेली आहे.
तर मग हा कायदा प्रभावीपणे लागू करण्यासाठी आरबीआयने प्रत्येक बँकेला एक स्पष्ट आराखडा दिला आहे. हा आराखडा चार मुख्य स्तंभांवर उभा आहे, जे आपल्या KYC धोरणाचा गाभा आहेत. चला, ते चार स्तंभ कोणते आहेत ते पाहूया.
हे चार स्तंभ आपल्या KYC धोरणाचा पाया आहेत. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर, पहिलं, आपण कोणाला ग्राहक म्हणून स्वीकारायचं. दुसरं, त्या ग्राहकाकडून नेमकी किती जोखीम आहे. तिसरं, त्याची ओळख अचूकपणे कशी पटवायची. आणि चौथं, त्याचे व्यवहार नेहमीच्या चौकटीत आहेत ना यावर लक्ष कसं ठेवायचं. आपलं सगळं काम या चार मुद्द्यांभोवती फिरतं.
ओके, तर आत्तापर्यंत आपण थिअरी बघितली. आता आपण थेट आपल्या रोजच्या कामाकडे येऊया. प्रत्यक्ष काउंटरवर बसल्यावर ग्राहकाची ओळख पटवताना आणि त्याची जोखीम ठरवताना आपल्याला नेमका काय करायचं आहे ते आता पाहूया. कस्टमर ड्यू डिलिजन्स किंवा सी डी डी हा शब्द ऐकायला कदाचित थोडा अवघड वाटेल, पण याचा अर्थ अगदी सोपा आहे. जसं विमानतळावर प्रत्येकाची कसून तपासणी होते, तशीच सी डी डी ही आपल्या बँकेची एक प्रकारची सुरक्षा तपासणी आहे. इथे आपण प्रत्येक ग्राहकाची ओळख आणि त्यांच्या व्यवहारांमागे असलेला उद्देश तपासतो.
तर मग ही ओळख पटवण्यासाठी आपण कोणती कागदपत्र वापरायची? आरबीआयने या सहा कागदपत्रांना अधिकृत वैध कागदपत्रे म्हणजेच ओव्हीडीज म्हणून मान्यता दिली आहे. ही कागदपत्रे ग्राहकांकडून घेणं आणि त्यांची सत्यता तपासणं ही आपली सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि आता काळ बदलला आहे, त्यामुळे KYC करण्याची पद्धतही बदलली आहे. व्हिडिओ आधारित ग्राहक ओळख प्रक्रिया म्हणजेच V C I P हा त्याचाच एक भाग आहे. हा एक सुरक्षित आणि अधिकृत डिजिटल मार्ग आहे, ज्यामुळे ग्राहकाला बँकेत न येता घर बसल्या आपलं KYC पूर्ण करता येतं.
आता एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेऊया. प्रत्येक ग्राहक सारखा नसतो, त्यामुळे त्याच्याकडून असणारी जोखीमही सारखी नसते. म्हणूनच आरबीआय सांगतं की सगळ्यांना सरसकट एकच नियम लावण्याऐवजी जोखीम आधारित दृष्टिकोन वापरा. म्हणजे जसा ग्राहक तशी तपासणी.
याचे एक सोपं उदाहरण बघूया. एक पगारदार कर्मचारी सामान्यतः कमी जोखमीचा मानला जातो. याउलट ज्यांच्या व्यवसायात खूप मोठे रोख व्यवहार होतात किंवा जे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे व्यक्ती आहेत, ते उच्च जोखमीचे मानले जातात. या वर्गीकरणामुळे आपल्याला आपलं लक्ष कुठे जास्त केंद्रित करायचं आहे हे ठरवणं सोपं जातं. तर मग एकदा ग्राहकाची जोखीम ठरवून खातं उघडलं की आपलं काम संपलं का? नाही. उलट खरं काम तर तिथून सुरू होतं. ग्राहकाच्या संपूर्ण बँकिंग प्रवासात आपल्याला सतर्क राहावं लागतं. ते कसं, ते आता पाहूया.
हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की KYC हे काही एकदाच करायचं काम नाही, तर ती एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. ग्राहकाच्या माहितीत काही बदल झाला आहे का, त्याचे व्यवहार त्याच्या नेहमीच्या पद्धतीनुसारच आहेत का, यावर आपलं नियमित लक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे.
मग आपल्याला नक्की कशावर नजर ठेवायची आहे? काही धोक्याचे इशारे आहेत ज्याकडे आपण अजिबात दुर्लक्ष करू शकत नाही. उदाहरणार्थ, ग्राहकाच्या खात्यात अचानक मोठे व्यवहार होणं किंवा अनेक खात्यांमधून संशयास्पदरित्या पैसे फिरवले जाणं. असं काहीही दिसल्यास आपल्याला ताबडतोब सतर्क व्हायला हवं.
आणि हा हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. जर कोणताही व्यवहार संशयास्पद वाटला तर त्याची माहिती आपल्याला थेट फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट इंडिया म्हणजेच F I U I N डीला कळवायची आहे. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, याची जराही कल्पना ग्राहकांना द्यायची नाही. असं करणं कायद्याने गुन्हा आहे. यालाच टिपिंग ऑफ न करणे म्हणतात.
आता आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. हे सगळं पाहिल्यावर एक कर्मचारी म्हणून आपली वैयक्तिक जबाबदारी नेमकी काय आहे, हे आता आपण स्पष्टपणे समजून घेऊया.
आरबीआयच्या नियमानुसार आपल्या बँकेची सुरक्षितता ही आपल्या प्रशिक्षणावर, आपल्या प्रामाणिकपणावर आणि आपल्या सतर्कतेवर अवलंबून आहे. आपण या संरक्षण साखळीतील सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच मजबूत दुवा आहोत.
म्हणून नेहमी लक्षात ठेवा, आपण जे करतोय ते फक्त एक काम नाही. आपली प्रत्येक कृती, आपली प्रत्येक तपासणी ही देशाच्या आर्थिक सुरक्षेला थेट हातभार लावत आहे. तुमची सतर्कताच आपल्या राष्ट्राचं संरक्षण आहे.